जर मला त्या मुलीला भेटायचं असेल तर तिचे डिटेल्स शोधून काढावे लागतील. मिहीरला तिचा नंबर पाठवते, म्हणजे त्याला सांगता येईल मला तिचे डिटेल्स शोधून काढ म्हणून. अं, हाय, हा कुणाचा नंबर आहे, तिचं नाव, कुठे राहते, काय करते, ही सगळी माहिती काढ आणि मला कळव. अभिषेकच्या मोबाईलचा रेफरन्स आहे हा. सागर, काय करताय?
सूट बदला.
का म्हणजे?
काल माझ्या कुर्त्याचं बटन शिवताना मला सुई टोचली होती, त्यासाठी.
मी मुद्दाम नव्हतं केलं ते.
अच्छा, अजून हवं का? अजून धोका हवाय?
सागर, सागर घ्या, आता मी ओरडा घेणार, लाडका मुलगा काहीच नाही करत. हा मिहीर.
हा वहिनी, ऐक ना, मी त्या मुलीची माहिती काढली आहे.
ओके.
तिचं फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं आहे, चांगली शिकलेली मुलगी आहे. तिचं नाव अनुजा आहे.
अनुजा, अनुजा अभिषेक केणी.
नाही नाही वहिनी, ती तिचं नाव अनुजा देसाई म्हणून लावते. तिच्या लग्नाबद्दलची अशी काही ठोस माहिती मिळालेली नाही आणि तिचं लग्न झालंय असा काही पुरावाही नाही. सगळीकडे तिचं नाव अनुजा देसाई म्हणूनच आहे.
मिहीर, हा अभिषेक किती जास्त स्मार्ट आहे बघ. त्याने एव्हाना सगळे पुरावे मिटवलेले असणार आहेत. एक तर पुरावा आपल्या घरात त्या बालडीत असो. हे बघ, काही झालं तरी ही अनुजा केणी असू दे किंवा देसाई, तिला भेटावं तर लागणारच आहे.
चल बाय.
हम्म. काय करू, या अनुजाला फोन करू का? काही गडबड तर होणार नाही ना? सागर आधीच नाराज आहेत माझ्या या शोधाशोधीमुळे. पण जे खरं आहे ते तर समोर आलंच पाहिजे ना. कोमलच्या भविष्यासाठी मी कोणाचीही नाराजी, कितीही राग सहन करायला तयार आहे.
हॅलो.
हॅलो, तुम्ही अनुजा बोलताय का?
हो बोलते. आपण कोण?
अभिषेक केणी कोण आहेत तुमचे?
माझे मिस्टर. हॅलो हॅलो, कोणी बोलेल का?
हॅलो, इथे एस के रोडला तुमच्या नवऱ्याचा ऍक्सिडेंट झालाय.
काय? कसं काय? अहो काय बोलताय तुम्ही? मला कळेल अशा भाषेत सांगाल का काहीतरी प्लीज?
ते रॉंग साईडने येत होते तर समोरून येणाऱ्या टेम्पोने धडक दिली त्यांना. तुम्ही एक काम करा, लवकरात लवकर इथे पोहोचा, आम्ही तोपर्यंत अँब्युलन्स बोलवतोय.
हे बघा, तुम्ही प्लीज त्यांना हॉस्पिटलला शिफ्ट करा आणि ऍड्रेस फक्त पाठवा. मी निघते इथून, प्लीज फक्त एवढं करा, मी निघते.
सॉरी अनुजा, तुझ्याशी खोटं बोलावं लागलं, पण इथे फक्त आमच्या कोमलचं नाही, तुझंही आयुष्य पणाला लागलंय.
करू का मिहीरला फोन? काय वाटेल त्याला? माझा फोन घेईल का तो, की कट करेल? माझं नाव वाचून राग येईल त्याला. पण पण चुकून उचललाच तर तर मी सांगून टाकेन त्याला की तू मिहीर, तू बाबा होणार आहेस आणि मी आई.
हा, आणि कॉन्ट्रॅक्टची जी कॉपी आहे ना ती मी तुम्हाला मेल केलेली आहे. एक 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 मिनिट.
हो, मी तुम्हाला लगेच फोन करतो. हो हो. मी का फोन असं अचानक मी फोन का केला असेल? काही प्रॉब्लेम तर करू का कॉल बॅक?
मिहीर, मिहीर का फोन करतो तुला? काय सांगितलंयस तू त्याला? काय सांगितलंयस का? तू फोन केला म्हणून कॉल बॅक करतोय? सांग ना.
मी गल्लीत पोहोचली, सांगाल का मला कुठे यायचंय ते? ऍक्सिडेंट झालं.
अनुजा, मी फोन केला होता तुला.
कुठे अभिषेक? त्याला जास्त काही लागलं नाही ना? प्लीज सांगा ना, ऍक्सिडेंट झाला ना?
ओके, शांत शांत. अभिषेकला काहीही झालेलं नाहीये, तो बरा आहे.
कोण आहात तुम्ही आणि माझ्याशी खोटं का बोललात?
कारण मला भेटायचं होतं तुला.
मला?
हो, आपला नवरा एका दुसऱ्या बाईबरोबर लग्न करतोय हे कळल्यानंतर एक गप्प बसणाऱ्या मुलीला भेटायचं होतं मला. थांब जरा, मला बोलायचंय तुझ्याशी, शांतपणे ऐकून घे माझं. I am sorry, मी तुला टेन्शन दिलं आणि टेन्शनमध्ये इथे बोलवून घेतलं, पण आपलं बोलणं फार गरजेचं आहे. अगं तो आमच्या कोमलशी लग्न करतोय, ही फसवणूक आहे ना. त्याने तुला काय समजावलंय आणि काय सांगून बळी उतरवलंय मला माहित नाही, पण तुला कळतंय का त्याने जर असं काही केलं तर तुझंही आयुष्य बर्बाद होणार आहे आमच्या कोमल बरोबर.
हे बघा, प्लीज तुम्ही इथून जा, मला याच्यावर काहीच बोलायचं नाहीये.
का नाही बोलायचंय? अगं जर आपल्यासारख्या मुली बोलल्या नाही तर ह्या माणसांचं कळेलच ना. हे चुकीचं वाक्य हे कसं कळेल त्यांना? कळायला नको? टिश्यू पेपर सारखं बायकांना वापरतील आणि वापरून झालं की फेकून देतील. चांगल्या घरातली शिकली सवरलेली मुलगी दिसतेस, बरं ज्या काळजीने आता आलीस ना तर तुझ्या डोळ्यामध्ये तुझ्या नवऱ्यासाठी प्रेम नाही दिसतंय, मग का करतेस असं? आहे ना प्रेम त्याच्यावर, मग गिव्हअप नको करू, फाईट बॅक कर ना. मला नाही माहिती तो का असं वागतोय आमच्या कोमलशी, त्याला काय साध्य करायचंय, पण हे जे वागणं आहे ना ते खूप चुकीचं आहे अनुजा.
मी काय करावं अशी तुमची इच्छा आता?
काय करावं म्हणजे ये आणि त्याचा खरा चेहरा आमच्या घरच्यांसमोर आण, कारण वेगळंच इम्प्रेशन क्रिएट केलंय त्याने. बायको आहेस ना, मला माहिती आहे त्याची कॅल्क्युलेशन काय आहे. कळल्यानंतर कदाचित चिडेल, रागवेल, भांडेल तुझ्याशी, पण प्रेम आहे ना तुझ्यावर. मग इव्हेंच्युअली तुमच्यातल्या गोष्टी सॉर्ट होतील, जे तुझ्यासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि त्याचा खरा चेहरा आमच्या घरच्यांसमोर येणं हे आमच्या घरासाठीही चांगलं आहे.
हे बघा, मला थोडा वेळ हवाय, बघेन मी, विचार करेन.
आपल्याकडे वेळ नाहीये. आठवड्याभरात तो लग्न करायचं म्हणतोय आमच्या कोमलशी. माझी नणंद आणि तुझा नवरा हे लग्न करणार आहेत, लक्षात येत आहे का तुझ्या काही? तुझ्या एका निर्णयामुळे आज कित्येक आयुष्य वाचू शकतात अनुजा.
हे बघ, अभिषेक जे वागतोय ना त्याला आज काही बोलली नाहीस ना तर त्याला खरंच वाटेल की त्याने काही वागलेलं चालून जात आहे. काल तू होतीस, आज आमची कोमल आहे, उद्या तिसरी मुलगी असेल, परवा चौथी मुलगी असेल. आज जर पुढे येऊन बोललीस ना तर अभिषेकच्या तावडीतनं कित्येक मुली वाचतील. आणि ह्याच्याही पलीकडे अभिषेक येणाऱ्या खूप मोठ्या संकटातून वाचणार आहे. हे बघ, जर आम्ही पोलीस कंप्लेंट केली ना तर तो असा अडकेल ना की त्याच्यात त्याला बाहेरही पडता येणार नाही. खूप मोठी शिक्षा मिळेल त्याला या अशा वागण्याबद्दल. पण मी तुझा विचार केलाय, कारण तो तुझा नवरा आहे. मला जे बोलायचं होतं ते माझं बोलून झालंय. ह्याच्या पुढे तुला काय करायचंय काय नाही करायचंय हा सर्वस्वी तुझा निर्णय असणार आहे. पण जे ठरवशील ते शांतपणे विचार करून ठरव.
मी का जर तुझ्या पोटातल्या बाळाबद्दल त्याला काही सांगितलंच ना, सांगणं तर सोड, सांगण्याचा प्रयत्न जरी केलास ना, माझ्या इतकं वाईट कोणी नसेल ना. आणि तर काय सांगणार आहेस, त्याचा विचार तरी केलायस का? तुला काय वाटतं, ऐकून तुला लगेच धावत येणार आहे? तुझ्या पोटातलं बाळ त्याचं आहे हे कळल्यावरती त्याचा विश्वास तरी बसेल का? अगं त्याचा सोड, लोकांचा विश्वास बसेल का? आणि समजा बसला तर काय करतील माहितीये? तुमच्या दोघांच्याही तोंडाला काळं फासतील आणि काय म्हणतील, बाळ एकाचं आणि नवरा वेगळाच. नाही तुझं ठीक आहे, त्याचा विचार केला का? हं? त्याची किती बदनामी होईल याचा विचार केला का? तू प्रेम करते ना का त्याच्यावरती? खूप प्रेम आहे ना? का त्याच्या आयुष्याची वाट लावतीस का? Let him move on. तो एखादी मुलगी बघेल, लग्न करेल, सेटल होईल, होऊ देत ना. त्याच्या आयुष्याची पण मातीच करायची आहे का? जरा तरी विचार कर ना. भेटतो.
मला असं वाटतं ना की सिम्पल आणि एलिगंट ठेवूयात काहीतरी, हो ना?
हत्ती हत्ती पाहिजे लग्नात? घोड्यावर नाही ना तुम्ही?
आई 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 आई, एलिफंट म्हणजे हत्ती, हे एलिगंट म्हणतात म्हणजे.
शानदार. हा मम्मी, शानदार शानदार.
हे बघा, इथे अख्ख्या बॅकड्रॉपला ना लिलीचं डेकोरेशन आहे.
लिली कोण ग? मम्मी फुल असतं ते.
हा हा मध्ये इथे रेड रोजेस, कमाल, छान आहे ना? बरं, आणखी एक गोष्ट दाखवायची मला तुम्हाला सगळ्यांना. हे बघा,
त्याआधी मी काय दाखवणार आहे ते बघा. ओ Abhishek Keni, sorry doctor Abhishek Keni. बघा तुम्हाला भेटायला कोण आलंय. अगं ये, नको घाबरूस, ये.
तू इथे?
हो, या मला इथे घेऊन आलाय.
का?
तुझं आणि माझं नेमकं काय नातं आहे ना, ह्या सांगायला मी इथे आली.
एक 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 मिनिट, काय चालू आहे सगळं? मुक्ता, कोण आहे ते आणि इथे का घेऊन आलात?
कळेल, सगळं कळेल. घाबरू नकोस तू, अ, बोल मोकळेपणाने.